सेलू तालुक्यातील वालुर -चारठाणा रस्त्यावर असलेल्या खंडोबा मंदिराजवळ एका अज्ञात वाहनाने दुचाकीस धडक दिल्यामुळे दुचाकी चालक गंभीर जखमी झाला असून जखमीवर परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचार चालू आहेत. ही घटना 12 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता घडली असून गुन्हा बुधवार 27 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील बोथ येथे संतोष रामभाऊ खरपडे वय 30 वर्ष हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 22 AK 2769 वरून वालूर चारठाणा रस्त्यावर असलेल्या आपल्या बोथ या गावाकडे जात असताना 12 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता या रस्त्यावर असलेल्या खंडोबा मंदिर परिसरात समोरून आलेल्या अज्ञात वाहनाने धडक दिली. यामध्ये तोंड, छाती आणि डोक्याला जबर मार लागल्यामुळे परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. रामभाऊ सखाराम खरपडे, राहणार बोथ, तालुका सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाच्या विरुद्ध 500 गुन्हा रजिस्टर नंबर 584/2024, कलम 181, 125 अ, 125 ब भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मुकेश बुधवंत पुढील तपास करत आहेत.